नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. मंडळी आज जरा म्हणलं गिन्नीमधलं जरा गवत काढून घेऊ. बऱ्याच दिवसाचं म्हणजे थोडं थोडं टप्पे टप्प्याचं चालू आहे. माझ्या ब- बऱ्याचशा व्हिडिओला कमेंट होती का तू ताई तुम्ही दोघांचे दोघं वावरात राहते, मग पोरं कोणापाशी सोडते? तर म्हणलं चला मंडळींना दाखवावं. हे माझे सासरे आहेत, म्हणजेच दादूचे आणि तृप्तीचे आजोबा आहेत. तर दादू आणि तृप्ती आम्ही ज्यावेळेस वावरामध्ये जातो तर ते यांच्या जवळ असतात. दादू मस्त त्याच्या आजोबांपाशी खेळत आहे का नाही रे? अय टिंगू, आजोबा त्याला आम्ही शेतामध्ये जाऊ किंवा कुठं बाहेर जरी गेलो तर आजोबा मस्त त्याला खाऊ पिऊ घालतात, अं, त्याला झोपी लावतात, त्याला खेळवतात. पण जर नाही घरात राहिला तर सगळीकडे चक्कर मारून आणते. तर त्याच्यामुळं मी बाबांजवळ त्याला सोडून बाकीची कामं माझी मी आवरायला जात असते. तर जेव्हा तुरू लहान होती तर अं, तुरू पण तिच्या आजोबांपाशीच राहायची. दिवसभर आम्ही वावरात राहायचो किंवा बाकीचं काही काम करताना याला तर मी पुढं दिसले का लगेच त्याला वळवळ लागत आहे का नाही? बाय करा बाबांना ना, बाय मी चाललो म्हणा मम्मा संग वावरात. त्याला ना अं, श्रग घातला का किंवा जॅकेट घातलं का त्याला लगेच लिंक लागत का. आता ही कुठं तरी बाहेर निघली तो लगेच माझ्याकडे झापा घेतो. आणि श्रग किंवा जॅकेट जर घातलेलं नसलं ना तो निवांत बाबांपाशी खेळतो आहे ना, आहे ना. भामटा झालं त्याला माहित झालं आता कधी बाहेर जाताना कोणते कपडे घालतेत, वावरात जाताना कोणते कपडे घालतेत. तो कधी कधी आमच्या पुढे वावरात राहतो.
हो. दादू?
बाय करत चला, बाय बाय करत जा आता बाबांकडे. बाबांना बाय नाही करायचं, बाबांकडे जायचंय, मला बाय करायचंय. <laughs> बुम जायचं बाबांकडे. Bye bye. हे बघ, हे पण मंडळी आपण केनियन जम्बोने पेर लावलेला होता सात आठ गुंठे. काय आलंय, अं, आपला मेथीच्या भाजीचा व्हिडिओ इतका व्हायरल झाला, इतका व्हायरल झाला, मला सगळ्या व्हिडिओला कमेंट येते ताई तुम्ही आता बाकीचेच व्हिडिओ दाखवताय, भाजी विकायला काही याय नाही, कोणत्या बाजारला जाताय दाखवी नाही, तर अं, तुमची भाजी संपली का काय? मंडळी मी आपल्याला दोन एकर वावर आहे, त्यात काय आपण काय एकरभर मेथी नव्हती टाकेल. या बाई सात आठ गुंठे वावर होतं आणि त्याच्यामध्ये आपण काय केलं होतं, चार फुटी सरी पाडलेली होती. मग हा मधला जो स्पेस आहे याच्यामध्ये पाणी वाहायला जाणार होतं, तर त्याच्यामध्ये इथं आम्ही मेथी टाकलेली होती आणि ती मेथी काढून घेतलेली, एवढीच मेथी होती, मेथी गेली संपून. आणि हे पहा इकडे गवत काढायचं काम चालू आहे. कसं आहे, एक दोन बाया लावल्या असत्या ना आमचं लगेच होऊन गेलं असतं एका दिवसामध्ये. पण कसं आहे आता पाणी नाही, चारा नाही आणला, तर म्हणलं रोज थोडं थोडं काढू, दोन दोन वजे, एखाद रोज आत्याबाईन त्यांना होतं, एखाद रोज आम्हाला होतं, असं करून आम्ही दोघे मिळून रोज थोडं थोडं काढितोय. हे पहा एवढं साफसुथरं केलेलं आहे, कसं दिसतंय मग तुम्हाला पहा बरं मंडळी. हे पाय केनियन जम्बो पेरे आता हे जवळपास दोन दोन अडीच महिन्याचं होत आलेलं आहे, दोन एक महिन्याचं झालंय चांगलं. आता पाण्याचं बजेट पाहू चालू आहे आता याला थुई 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 थोडं थोडं पाणी चाललंय. म्हणलं आता घेऊ खुरपून. हे पण मंडळी आपला ह्यो जो कडाचा वरंबा आहे म्हणजे दंडच म्हणता येईल याला, पण आम्ही काही इथं दंड नाही तयार केला. तिथं आमच्या नानांकडं याच्या भेंडीच्या बिया उरलेल्या होत्या, एक पुढे आणलेली होती त्यांनी, ते म्हणले होते मधी लावू, पण त्यांना म्हणलं मधी नका लावू, कारण हे गिन्नी मोठा झाला ना भेंड्या येणार नाही काहीच नाही. आपण मस्त त्यांनी इथून तिथून भेंड्या लावून दिल्या, त्यातलं गवत काढलं भेंडीला, भेंडी आली लय भारी. तुरुबाईच्या डब्याचं भागत जाईल मस्त. माझ्या तुरुला लय भेंड्या आवडत्या डब्याला. अगं बाई इथं काल भेंड्या तोडलेल्या तसेच राहिल्या काय नू, आता हे आणि त्या संगच न्यावा लागतील. हे पा कशा मस्त आल्या भेंड्या. अयो भेंड्याला मावा पडला काय नू. हा आबळ आलं होतं ना त्याच्यामुळं दोन दिवस आबळ आलं तर एवढा एवढा थुई थुई पाऊस झाला, पण लगेच पाहिलं का मावा. हे बा एकाच भेंडीला आहे बरं, बाकीचे झाडं नाही गसली, एकच भेंडी गसली. बरं झालं मग पाहिलं, गिन्नी पडला असता ना.
चला बाई घेऊ आवरून आता, नाही तर आतेबाईचं वजन व्हायचं आणि माझं वजच नाही व्हायचं. अगं बाय पपई लय भारी पपई पिकल्या हो. डोळा पडल्या लक्षात आले नाही, काढून घ्यावं लागतील त्या. माझ्या दाद्याला आणि तुला बाई लय पपाया आवडत्या. आता तुम्हाला न्यायचे का पपाया एखाद दोन? मंडळी तुमची दहा एक पपईचे झाडं तुम्हाला आवडत की नाही पपाया? मला कमेंट मध्ये नक्की सांगा बरं का, आम्हाला लय आवडते हो. घरचे फळ असले खायला लय मजा येते. आमच्या इथं पहा आंब्यात झाड आहे, आंब्याला पाहिलं किती काय रे आलेले, नुसते गोपचे गोप झालेत तयार. या आंब्याला आम्हाला वाटलं नव्हतं यंदा आंबे येतात का नाही येतात. मागच्या वर्षी त्याच्या मागच्या वर्षी एक वावधन झालं होतं तेव्हा फांद्या साऱ्या मोडल्या होत्या. मग मागच्या वर्षी चांगला हे झाला तो फुलला फालला, या वर्षी मस्त फळ आले त्याला. आता या वर्षी माझा दादा दिदी मस्त आंबे खातीन आता. जांभळीची झाडं बिडं कालच डाळे भो तृप्तीश पप्पांनी. मी म्हणले लईच गाच पण झाले, लय खाली खाली आले, नुसती सावली सावली झाली वाट्यामध्ये, जरा उजेड करू. हे डाळे आंब्याचे झाडं डाळता डाळता अं, याचे डाळ झाडं डाळता डाळता एक असा अं, आंब्याची फांदी डाळी का एवढी मोठी कैरी होती, बतकणी पडली. मग काय आज कापली कुपली, तिला हळद मीठ लावलं आणि खाल्लं लोणचं करून. चला मंडळी लय गप्पा झाल्या, आता बाईचं चाललंय पुढं पुढं, मी बसते आता खुरपायला. अगं बाया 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 इथं लय लाल मुंग्या निघल्या, पलीकडून बसावला ना आता मी तिकून येते बरं का. चला मंडळी, आयु इथं लय लाल मुंग्या डसल्या आता मंडळी, मी आता तिकून जाते आणि घेते गवत उरकून, नाही तर आतेबाईचं वज व्हायचं आणि मा वजन नाही व्हायचं. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट्स आणि शेअर करायला विसरू नका. आणि तुम्ही जर अजून आपला चॅनल जर सबस्क्राईब केला नसला तर पटापटा सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे कसं आपल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला भेटत राहील. हो बाय बाय.